आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
मागील काही दिवसांपासून लोहणेर ठेंगोडा गावादरम्यान वाहणाऱ्या गिरणा नदी पात्रात वाळू माफियांनी हैदोस घातला आहे. नदीपात्रातून चाळीस ते पन्नास ट्रॅक्टरद्वारे दिवसाढवळ्या बेसुमार अवैध वाळू उपसा आणि वाहतूक सुरू असून वाढत्या वाळू चोरीमुळे गिरणा नदीचे पात्र संकटात आले आहे. वाळू माफियांवरील पोलीस आणि महसूल प्रशासनाचा वचक कमी झाल्याने वाळू चोरीच्या प्रमाणात प्रचंड वाढ झाली आहे. वाळू माफियांची इतकी मजल वाढली असून सकाळी सात वाजता सुद्धा वाळू उपसा सुरू असतो. गिरणा नदी पात्रातून होणारी अवैध वाळू उपसा आणि वाहतूक बंद करावी अशी मागणी लोहणेरच्या स्थानिक नागरिकांनी केली आहे. लोहणेरसह परिसराला सुजलाम सुफलाम करण्यासाठी मोलाची भूमिका पार पाडणाऱ्या गिरणा नदी पात्राचे दिवसाढवळ्या वाळू माफियांकडून वस्त्रहरण सुरूच आहे. अवैध वाळू उपसा आणि वाहतुकी विरोधातील पोलीस आणि महसूल विभागाची कारवाई बोथट झाल्याने वाळू माफियांचे धाडस वाढले आहे. त्यामुळेच बिनदिक्कतपणे दिवसाढवळ्या वाळूची चोरी केली जात आहे. अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीला पोलीस आणि महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांचेच अभय असल्याची जोरदार चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. रात्रीस खेळ चाले तसेच दिवसाढवळ्या गिरणा नदी पात्रात वाळू उपसा करून महसूल व पोलीस प्रशासन यांना दंड थोपटून एक प्रकारचे आवाहनच दिले आहे. गिरणा माईच्या संरक्षणासाठी बागलाण देवळा तालुक्यातील दोन तलाठी, दोन मंडलाधिकारी, दोन तहसीलदार, दोन पोलीस निरीक्षक, दोन उपविभागीय अधिकारी एवढा मोठा फौजफाटा असताना वाळू तस्करी जोमात सुरू असून पोलीस व महसूल प्रशासन अनभिज्ञ असल्यागत वागत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. प्रशासन अवैधरित्या वाळू उपशाकडे डोळेझाक करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून बेसुमार होणारा वाळू उपसा तात्काळ थांबवावा अशी मागणी प्रशासनाकडे नागरिकांनी केली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.